दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
आम्ही आलोय न्यूयॉर्क सिटीला आणि ती बघा मावशी.
ये शाहरुख खान, याची तर काय स्टाईल आहे की काय बोलणार ते बघ.
भंगी आहे तो.
काय हाय फ्रेंड्स, तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुम्हाला काहीतरी असं ठिकाण दाखवणार ठाण्यातलं. मी आणले ना, बाहेर फिरायला आलोय फॅमिली सोबत. तर कुठे आलोय आपण लकी तूच सांग.
आपण आलोय ग्रँड सेंट्रल पार्कला. तिकडं फिरायसारखी खूप जागे आहेत.
हा, आणि खूप छान आहे आतमध्ये बघे मागे आहेत. आणि आता तिकीट काढून आम्हाला आतमध्ये जायचंय. सोबत आमच्या कल्पना सुद्धा आहे, प्रेम सुद्धा आहे, पण ते मागे आहेत, अजून ते येणार आहेत. आम्ही आता जिया, कार्तिक, कार्तिक हाय कर, कार्तिक, जिया आणि लकी आम्ही आलो आहोत. आणि आता इथे मागे बघा आहे तिकीट काउंटर. आणि चला तुम्हाला दाखवते आज काय दाखवते.
ग्रँड Central park.
याला एक न्यूयॉर्क सिटी म्हणून सुद्धा नाव आहे ना, कारण सगळं न्यूयॉर्क सारखे सीन आहे तिथे, थोडेफार झाडं बोला किंवा आता आतमध्ये गेलो तीच कळेल, इथं सांगून मज्जा नाही ना रे, ते आतमध्ये गेल्यावर कळेल. जिया बघायचं आहे ना, बघायचं आहे ना, जायचं का मग आतमध्ये? जेवली नाहीस काय? तर चला तुम्हाला दाखवते मित्रांनो आतमध्ये जाऊन. तर फ्रेंड्स किती गर्दी आहे बघा इकडे. इथे तिकीट काउंटर आहे आणि खूप गर्दी आहे, छान आहे. चला आतमध्ये जाऊया. काय बोलले जिया? फोन अलाउड नसेल तर कसं त्यांना ब्लॉक कसं निघेल आपला फोन नसला तर. चला मी जाते आतमध्ये. तिकीट किती आहे तुम्हाला सांगते पहिले. आता मी फ्रेंड्स मी तिकीट काढलेलं आहे, हे माझं तिकीट आहे वीस रुपये. आणि आपली आता ही मुलं पंधरा वर्षाच्या आत आहेत तिघं पण, मग त्यांना फ्री आहे.
स्टार्ट.
तर फ्रेंड्स वीस रुपये तिकीट आहे माझं, कारण मी मोठी आहे आणि हा पंधरा वर्षाच्या खाली आहे आणि जिया पण पंधरा वर्षाच्या खाली आहे आणि कार्तिक पण पंधरा वर्षाच्या खाली आहे. कार्तिकची हाईट मोठी आहे म्हणून पण ते पंधरा वर्षाच्या खाली आहेत म्हणून त्यांना दाखवा का तुमचं झिरो आहे, त्यांच्याकडे पैसे नाहीत, मोठ्यांसाठी पैसे. आता कुठे कुठे जाणार हे इकडे मॅप दाखवले तुम्हाला, बघा दाखवते मी इकडे. ग्रँड सेंट्रल पार्क मध्ये आपण आता जाणार आहोत आणि इकडे हे सगळं फिरायचंय आपल्याला. प्ले झोन आहे, गेट नंबर एक, म्हणजे भरपूर आहे बघण्यासारखा स्पॉट आहे.
तिथं आपण you are here. आता आपण इकडेच आहोत.
आपण इथे आहोत ते, हा इथून मारलं म्हणजे हा गेट आहे, सहा नंबर गेट मध्ये आम्ही आहोत.
आपण इथं आहोत, तिकडे you R हा you
एकूण गेट भरपूर आहे तिकडे. ते बघा एवढं सगळं आहे. तर चला आपण आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते, एन्जॉय पण करू आणि दाखवू पण.
D ten.
तर आता आली आहे कल्पना आणि प्रेम आली आणि चालली पण ना. आम्ही इथं गेले एक तास झाले वाट बघत थांबलोय, ते असेच का?
अरे काय यार, चलो
तर काला चष्मा लावून तुम्हाला गाड्या कशा दिसतील?
आम्ही दाखवतो, चल.
चला गाईस, तर आता फायनली आपण आतमध्ये जाऊ. खूप टाइम आम्ही बाहेर थांबलेलो. तर गाईस चला आता आम्ही चाललो आहोत आतमध्ये. ही आमची गँग अजून एक कुठे आहे लकी? हा, तर एवढे जण आम्ही आता चाललोय आतमध्ये बघायला. तर चला तुम्हाला पण दाखवते मी. तर स्टार्टिंगलाच गाईज हा मस्त आहे. मी असती ना खरंच लहान तर मी गेली असती. हिला जा सांगते तर जात नाहीये. तर चला अजून पुढे बघू कसं काय ते. Tree house, sorry tree house बोलते मी काय सांग. हा ट्री हाऊस आहे गाईज, झाडांमध्ये मस्त की मुलांसाठी खेळायला बनवलेला. तर हिला जायला सांगतोय मॅडमला, तरी गेली. तर हा आहे आता चेस प्लाझा आणि आता हे खेळताय दोघ जण.
ये रे, काय नाही लौकिक प्रेम तू तिकडनं
हे दोघ जण खेळतायत वाटतं. हम्म, चालू आहे त्यांचं चेस प्लाझा मध्ये.
बघ झालं ना, मी बोली ना आता भांडण चालेल ना, तर बोले थांब.
अरे यो खेळता खेळता संध्याकाळ रात्र तर इथंच होल. मग गार्डन कधी फिरायचा?
काय नाही, दहा मिनिटात भांडण होईल आपलं.
भांडण पण होते का?
हा बघ ना,
कार्तिक घे तू चार पाच घोडे उडव, उडव चार पाच घोडे. तो बघ एक घोडा पुढे आले.
घे पटकन
एक
खेळ रे, घे रे लवकर. प्रेम प्रेम
बघ तिने उडवला बघ लगेच.
ओय,
असं पाहिजे. बागनं येऊन उडून जातात तरी यांचं लक्ष नाही रे देवा. तो बाई घोडा पुढे आला.
ए आमचा घोडा आला रे.
हे धर, असं मीच जाते, यांना तर काहीच येत नाही दोघांना.
दे मम्मी तुला नाही येत.
धर कसं येत.
मम्मी
एवढी जरा खेळत होते तेव्हा गर्दी नाही झाली, पण हा प्रेम आणि लकी खेळताना एवढी गर्दी झाले जसं काही किती मोठे शास्त्र झाले खेळण्यामध्ये. एवढी गर्दी बघायला आहे ना, ती सांगतात मारा मारा तरी यांचं लक्ष नाही. आता एवढ्यांचा दिमाग मग कसे खेळतील सांग. मी असे तर सगळे उडवले असते कल्पना एका फटक्यात.
बघ त्या पो- एवढ्या मुलाचा दिमाग किती फास्ट चालू आहे. हा याच्याने मरतोय, तो त्याच्याने मरतोय. तर आता आम्ही आलो आहोत भूल भुलैया. त्या कल्पनाने मला इथं आणले, पण मला तर काहीच समजत नाही. एवढी मोठी मोठी माणसं इथं सरकुंडी खेळतात. भूल भुलैया म्हणजे याच्यातून जायचं कुठून
थोडी आहे, कुठून पण निघला तरी वरतीच जाऊ. बघ, ट्राय कर.
काय पण सांगते ही, सांगते भूल भुलैया. कसली भुलैया काय आहे?
सगळीकडे निघाला तरी
इथून जा तिथून जा, बघ सगळे दिसतील. माझ्या कॅमेऱ्यातूनच दिसतात. हे तू त्या वरती जायचं आणि चढायचंय. जिया तू वरती चढून दाखव मला, चल. लकी आणि तू चढून दाखव ये.
वरती चढ जा.
इथं लहान लहान मुलांना नाही वेळ, तर मोठ्या बायका बसलेल्या आहेत. आम्हीच बसायला लागेल आता.
चढ.
तुझ्यात हिंमत आहे तर तू चढून दाखव, चल.
चल.
मी चढली असते, मी साडी घातली. जा, एक दोन तीन चढ.
मी यांच्यावरती कसं चढतो?
पुढून काढ माझा, मी वरती चढून दाखव.
कार्तिक गो. तेव्हा मोठी मोठी मुलं, जा प्रेम चढून दाखव.
हा मावशी चढून दाखव, मानला तुला.
चढ नका कल्पना.
मी चढू शकते पण कॅमेरा पुढून पाहिजे.
तो लकी चढला आता. ये शाहरुख खान. याची तर काय स्टाईल आहे की काय बोलणार ते बघ.
भंगी आहे तो.
काय आहे या असे संस्कार काय आहे?
कपडे केवढे ढिल्ले ढाल्ले घातले यार.
भंग्या बोलतो भैया बोला, भंग्या बोलला.
नाही भैया आहे, भैया हिरो आहे माझा, भैया नाही आहे तो.
तो आता याच्यावर चढायचा आहे. फ्रेंड्स असा जीव जळतो या जीवा जियावरती, माझ्या पोरीवर. कुठल्याच गेम मध्ये जात नाही. फक्त खायचं चांगलं की मांडी घालून बसशील तिथं खायला, पण अशी गेम बीम असला ना तर अजिबात जात नाही. तू पण बोलते.
यो येतो शो, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे येतो शो.
मी असती लहान तर मी आता गेलो असतो.
यो तो शो जो आपण तो
काय आहे तो शोडो काय करायचंय पोरांसाठी? पोरच माझी जात नाहीत तर.
खालती जाऊ.
तुला आयफोन. जिया कुठे गेली? जिया तू तिथं चढलीस तर तुला आयफोन. इथे मी आले पण सगळं लहान लहान मुलांच्या म्हणजे जियाच्या लायकीच आहे. या पोरीवरती चढल्यात जसं काय माकडं कधीच ना असं वाटतं, झाडावर कसे माकडं बसतात तशी बसतात. आणि की तो लक्की पण गेलाय. फुल एन्जॉय केलं. जा ना.
मला एवढा राग आलाय ना जियावरती. तर गाईस आम्ही आता इकडे चाललो. इथे आहे लेक झोन ब्ल्यू कलरचा आणि एक नंबर वाटतंय बघा, मस्त पाणी आहे, बेस्ट व्ह्यू आहे.
काय तो बेस्ट व्ह्यू आहे.
आणि इथे बिल्डिंग मोठ्या मोठ्या, आता जेव्हा बिल्डिंग पूर्ण होतील त्यांना डायरेक्ट हा पूर्ण भेटेल बघा वरून. खूप छान आहे. आता आम्ही तिकडे चाललोय.
बिल्डिंग
हम्म, केले बुक, केले बुक.
बिल्डिंग तुझी आहे बोलता.
<laughs> तुझे फक्त फ्लॅट आहे, त्याची अख्खी बिल्डिंग त्याची आहे. बघ किती दिमाग आहे. तर किती छान असा व्ह्यू आहे. जवळ आलोय आता. इकडे आले तर एक फोटो रील तर होऊन जाऊ दे एकदम. असं झालंय ना का कुठेतरी इथे आल्यासारखं. आता इथे हा जो पॉइंट आहे इकडे मागे बघा, इकडे मी मस्त रील काढत होती, इथे पण एवढी गर्दी झाली आणि त्याच्यावरती मी एक रील पण अपलोड केले. मला एक पण रील काढायला भेटत नाही, जशी काढायला कोणाकोण पब्लिक येते म्हणून मी हा असं झालेलं आहे.
हम करे तो करे क्या, बोले तो बोले क्या.
तर तुम्ही रील कोणती आहे ना ती तुम्ही इंस्टाग्रामवर Jyoti Patil ऑफिसला जाऊन बघा. असं वैतागून वैतागून त्यांना हात मारते तरी कोणी मध्ये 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 येतात. पण हिनी बाबा कोणी मध्ये येऊ का जगो मरो.
बरोबर.
ते बघा, ते बघा फोटो काढताय का? अरे बापरे, त्यांना हटून हटून व्हिडिओ काढताय ते. चला आपण पुढे जाऊ, चला चला या,
आम्ही पुढे चाललोय मम्मी, मम्मी आम्ही पुढे चाललोय.
चला या.
आम्ही आलोय न्यूयॉर्क सिटीला आणि ती बघा मावशी.
से दूर ही रहेंगे. चल आगे बढ़.
सो फ्रेंड्स आता आपण ब्रिजच्या वरती आलो आणि इकडून बघा किती छान व्ह्यू दिसतो एकदम. इथे बाहेरचं खाणं अलाउड का नाही ते मला आता समजलं, कारण एवढी स्वच्छता ठेवली आणि बाहेरचं आपण जे फूड आणतो खायला तर सगळीकडे टाकून देतील, घाण करतील, म्हणून बाहेरचं फूड इथे अलाउड नाही. पण व्ह्यू खूप छान आहे आणि आता संध्याकाळी बघू कसं होतंय ते. तर फ्रेंड्स आता झाले संध्याकाळ आणि वाजले साडेसात, म्हणजे साडेसात वाजता टाइम आहे. तरी मागचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. दाखव रे सगळं.
पूर्ण दिवस घालवला आम्ही इथे. इथे आलो होतो आम्ही एन्जॉय करण्यासाठी, पण इकडे जास्त तर लहान मुलांसाठी खास आहे आणि फोटोशूट आणि जर कोणाला रील काढायचे असतील तर चांगलं आहे. पण आमच्या जियानी, थांब जरा, खास करून आम्ही हिच्यासाठी इथं आलो होतो, कारण आमच्या ह्याच्यात हीच लहान आहे. तिला आणलं पण तिने थोडाही एन्जॉय केलं नाहीये. आता ती एन्जॉय कुठे करेल हे तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळात. तिचं खरं एन्जॉय करायचं ठिकाण जर तुम्हाला बघायचं असेल तर थोड्यात नक्की माझ्यासोबत तुम्ही बघत राहा पुढे व्हिडिओ.
मला दिसत पण नाही त्याच्यामधलं. बस ग, मला दिसतंय.
तारा दिसत नाही बोलतो, गोल दिसत बोलतो, ती पण दिसत नाही. नाही. तर फ्रेंड्स, हा एक पॉइंट आहे, इथे एक फोटो काढतात. पण मला एक समजत नाही, एवढ्या अंधाराच्या काय फोटो काढतात, दिसत तर कोण नाही. काय फोटो काढून भेटतं याच्या खाली. तर आता आठ वाजायला आले आणि आता आम्ही हे बघायला आलो इकडे. आम्ही पाच वाजल्यापासून फिरतोय. एवढं मोठं आहे का अजून संपलं नाहीये, पाय दुखायला लागलेत. इथे फोटो काढू शकतात आणि हे बंद आहे पाण्याचं. सो तुम्ही बघू शकता इथे सगळेजण फोटोशूट, जास्त तर फोटोशूटच करतात सगळेजण. तर आता आपण पण आलोय तर फोटोशूट करूया. मला हा लोकेशन आवडलाय इथे. तर फ्रेंड्स, आम्ही पाच वाजल्यापासून या गार्डनमध्ये, पार्कमध्ये आम्ही फिरतोय आणि पार्कमध्ये लहान मुलांसाठी खास करून आहे. तुम्ही पहिले सकाळी आपण मगाशी सकाळीच बोलते, मगाशी आपण दिवसाच्या बघितलं ना, आता रात्र झाले तर इथं जास्त जास्त फोटोशूट, फक्त फोटोशूट, दुसरं काय नाही. आणि रील तुम्हाला पाहिजे तर अजून सुद्धा मी बॅक कॅमेरा करून दाखवले. हे बघा, सगळे फोटोशूटच करतात.
काय माहित का
माझं स्लो मोशन इथं नाही चालणार कारण लाईट नाही बरोबर. सगळे पॉइंट आम्ही बघितले, आता हा एक राहिलाय, ह्याच्या मधीतून जायचं असतं. सो चला, इथे पण फोटोशूट, सगळे फोटोच जास्त काढतात आणि व्हिडिओ. पार्क फक्त फोटो काढण्यासाठीच आहे हा.
अरे आला दिवस फिरायसाठी
मेरी वाली गँग, मी इथे थांबले यांची वाट बघत, कारण याच्यात आम्हाला व्हिडिओ काढायची आहे. कल्पना कुठे आहे?
पाडी
दिसत नाही मला. हाय, हाईट कमी दिसत नाही तुम्हाला. हा, तर ही मेरीवाली गँग आहे आणि आम्ही याच्यात निघतो आता असे.
तर आपण आता
मेरीवाली तिची हाईट कमी आहे म्हणून ती मागे राहते. सो इथे असं चालायचं काय नाही, फक्त चालत राहायचं. विशेष काय याच्यामध्ये काय नाही बघायला भेटणार. चालत राहतात, चालत राहायचं, चालत राहायचं, जिथे मन वाटेल थांबायचं आणि फोटो काढायचा, बस. दुसरं काही नाही या पार्कमध्ये. बघितलं तर आता तसं सांगितल्याप्रमाणे आता इथे फोटो काढू आम्ही.
तर मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही पार्क बघून फिरून झाल्याच्या नंतर रात्री बाहेर आल्यावर इथे मस्त गरमागरम चायनीज होतं, ते खायला बसलो आणि खूप छान चायनीज होतं आणि जियाला आवडला. जियाचा हा फेवरेट ठिकाण आहे म्हणजे खाणं. तर आम्हाला भाऊजी घ्यायला आले होते शेवटला, खूप टाईम झाला होता त्यामुळे भाऊजी घ्यायला आलेत. तर इकडे जिया बघा मस्त वेळ खाण्यामध्ये दंग झालेली आहे, तिला कोणाशीच लेणं देणं नाही आहे, हेच तिचं फेवरेट ठिकाण आहे. तर चायनीज तर खूप छान होता. तर इकडे भाऊजी बघा आणि कल्पना. तर चला अशाच प्रकारे व्हिडिओला आमच्या लाईक शेअर नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.